नमस्कार सगळ्यांना, मी माधुरी. आम्ही आलो आहे गावाला इकडे लग्नाला. तर मस्त अशी खेड्यातील जीवन बघा. तर लग्नाचं तर थोडंफार दाखवणारच आहे, पण खेड्यातली घरं, खेड्यातले वातावरण, इकडची घरं वगैरे बघा, तुम्हाला छान वाटेल. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट जरूर करा.
चालतच नाही, एकदम कडावर चालतोस, कंबर गेली सगळ्या बहिणीची, तुमची कंबर गेली. आई ते पण तुझ्यासारखी कडावर होते आता.
अशी होऊ नाही सका अशी अशी होता काम करता.
काम करू करू नातवायला धरू धरू. चला, किती आंबे लागले आहेत भरपूर, घोट्टी आंबा. चला
बैलाला शब्द नाही लागे रंगा रंगाचा.
चला, आम्ही आलो आहे लग्नाला. तर तिकडचं दृश्य आहे. आता आंघोळ वगैरे सामान वगैरे दुसऱ्या घरी आहे, आता लग्नाच्या घरी जातो आहे. म्हणजे कसं लग्नाच्या घरी जरा अडचण होते ना. आंबे बघा सगळीकडे इतके प्रचंड जास्त आंबे लागलेले आहेत, छोटे छोटे. ते तुम्ही बघू शकता, दोन लग्न आहेत, एक मुलगा आणि एक मुलीचं. तर दोन असे मुंडे आहेत. अशा पद्धतीचे आमच्याकडे प्रत्येक लग्नामध्ये असा मुंडा असतो. आणि बघा याला आरसे पण लावलेले आहेत, बघा आहे ना भारी. दोन्ही मुंड्यांना लावलेले आहेत आरसे, आहेत ना आरसे लावलेले आहेत. असे आहेत मुंडे. झोपू द्या ना तर घडीभर, मग ववल लाल लाल डोळे झाले त्याचे, झोप नाही झाली. घसरवून दे म्हणा म्हणा ना मग झोप. नवरी पण झोपली इकडे. हो रात्रभराच्या.
इथे नवरदेव नवरी तुम्हाला झोपलेले दिसत आहेत. तर ते बिचारे रात्रभर हळद लावून लावून कंटाळले, थकले, म्हणजे रात्रभर त्यांना काही झोप नाही झाली, म्हणून आता ते झोपलेले आहेत. तर नवरदेव नवरी दोघे बहीण भाऊ आहेत, बहीण भावाचं लग्न आहे. तर भाऊ मोठा आहे आणि बहीण आहे लहान. तर भावाचं दुसऱ्या दिवशी लग्न आहे आणि बहिणीचं तिसऱ्या दिवशी लग्न आहे. तर एकाच दिवशी दोघांना पण हळद लावली, चौकावर पण एकाच दिवशी बसवलं. आणि हे जे दिसते आहे तांब्या पितळेचे, त्याच्यामध्ये वात जडते आहे, तर त्याला म्हणतात घट. आणि ते तांब्याचं तांब्याचं किंवा पितळेचाच गडवा लागतो आमच्याकडे. त्याचं खूप महत्त्व आहे आमच्या जातीमध्ये. आणि खाली धान ठेवलेले आहेत, जे तांदूळ बनवतो आपण ते धान ठेवलेले आहेत आणि धानावरती तो घट ठेवलेला आहे. आणि जे मातीचे भांडे दिसत आहेत ना, ते हळदीचे आपण जेव्हा नवरदेव नवरीला लावतो हळद आणि मग हात धुवायला म्हणून त्याच्यामध्ये मातीच्या भांड्यामध्ये हात धुतात जे कोणी हळद लावते. आणि ही जे पलंग दिसते आहे, मस्त अशी मोठी महाराजा लाकडाची बनवलेली पलंग आहे. कशी इकडे जंगल एरिया आहे, लाकडं वगैरे सहज उपलब्ध होतात, पण काही बंधनं पण असतात, धरतात लाकडं आपण जंगलातले सहजासहजी तोडून नाही शकत, तरीसुद्धा लाकडाचीच पलंग बनवलेली आहे बघा.
मस्त बेड आहे डबल बेडचा, एकदम मस्त महाराजा. मला तर खूप जास्त आवडला. सहा बाय सातचा आहे. सगळे बसले आहेत पलंगावरती, तर मी दाखवू नाही शकत. हम्म
आणि बनवतात जंगल गावामध्ये. तर मस्त अशी मोठी महाराजा पलंग आहे.
बघा बसलं खेळायला हे.
इथे माझी मोठी आई मावशी बसलेले आहेत, त्यांचे नातवंड आहेत ते, आणि नवरदेव नवरी इकडे समोरच आहेत.
हा तिकडे बनवला भात. पुष्कळ बेड आहे इकडे.
बसलेले आणि आम्ही सुद्धा बसलेलो आहो इथे.
तिकडे थोडा थोडा भत्ता मारला असता.
आणि हा यांचा नवीन घर आहे, प्लास्टर वगैरे झालेलं नाही.
हो ना, मग इकडे आला असता.
जुना घरसुद्धा आहे मातीचा, तिकडे भरपूर मोठा आहे. इथे घट पेटत आहेत आणि ते विजता कामा नये, म्हणजे विजलं तर अपशकुन होते, अशुभ होते, याच्यासाठी पंखे पण बंद बंदच आहेत. इथे पंखा पण लावू शकता येत नाही. तर असे झोपलेले आहेत बिचारे नवरदेव नवरी. आणि इथे ही माझी मोठी आईची मुलगी आहे आणि ही मामाची मुलगी आहे. गरसोली ओवतात, जी काडी पोत असते, काडी पोत किंवा सोन्या पण टाकलेलं असते, ते पोत ओवायचं चाललेलं आहे. आणि इथे जवळच नवरदेव आहे, तर नवरदेवाने कमीत कमी पाच तरी मण्या टाक टाकायचे असतात त्याच्यामध्ये. नंतर दुसरे लोक ओवून देतात, सगळी गंठण गठवून देतात. आणि इथे आता चालू आहे ऐरपट्टीचा कार्यक्रम. तर ह्या भागामध्ये कसं कसे करतात तुम्हाला माहीत आहे, सगळं शिद्दा घेऊन आणतात. जे गावातील लोक असतात ना, तांदूळ, तिखट, मीठ, हळद, वांगी, टमाटर, कांदे, मिरच्या आणि तांदूळ असं कंपल्सरी असते. एखाद्या गावामध्ये चार पायली किंवा पाच पायली तांदूळ आणि जे काही सिद्धा सामा आहे ते कंपल्सरी असते. म्हणजे कधी कधी काय होते, जो आपण लग्न करतो त्याची परिस्थिती कधी कधी नाजूक असते आणि मग लग्न करणं त्यांना भारी जाते. तर असे गावातील लोक मदत म्हणून करतात आणि मग लिस्टवर नाव लिहिला जातो की यांनी किती दिलं, त्यांनी किती दिलं. तर कंपल्सरीच देतात, कमी जास्त देत नाही. जसं की पाच पायल्या द्यायचं असेल एखाद्या गावामध्ये तर पाच पायल्याच देतात, कमी जास्त करत नाही.
साठी घेऊन तर
म्हणजे एखाद्या गरीब असेल, कमकुवत वर्गातील असेल, त्याला आर्थिक मदतही होते आणि धान्याची पण मदत होते.
कोण अजून कुप्या बाकी आहेत का? सगळे चाले का मग? कोण मसालेवाली नाही आली.
कंपल्सरी शंभर रुपये आणि जे काही धान्य आपण देतो पाच पायली चार पायली, ते अशी इकडे प्रथा आहे.
अजून सोडी टोल्याची नाही आली.
आणि ही खरंच खूप छान आहे. एखाद्याची परिस्थिती नसेल तर त्याला आर्थिकही मदत होते आणि तांदूळ गौर याची पण मदत होते.
ते होत घेतले होते घरचे पुष्पा ते बराबर पाहते पुष्पा.
मग ते देवाचे होत, त्याचे घरी घेतला देवाले तर.
मी ना धोतर घेईन म्हणावं मरा याच्या लईवरी म्हणा दादाला.
मग काऊन नाही घेतलीस तर?
अहिराचा कार्यक्रम झाला. आता घरातील मुली, आत्या असतील, मुली असतील, मावशी बहिणी, काके बहिणी यांना पोशाख देतात, म्हणजे कपडे देतात, साडी, पॅन्ट, शर्टचे कापड तसं द्यायचं सुरू आहे. गरमीने तर इतकी हालत खराब झाली की किंवा सांगायला नको पाहिजे, कारण पंचवीस तारखेपासून नऊ टप्पा लागला आणि ह्या नऊ टप्प्यामध्येच लग्न आहे. आणि आता वरात निघाली. नवरीचं गाव जरा लांब आहे तर लवकरच वरात निघाली. आम्ही तयारी वगैरे करून आलो. फक्त तयारी म्हणजे काय, केस विचारले, कपडे घातले, काही क्रीम पावडर काही नाही लावले. ह्या गरमीमध्ये कुठे की क्रीम पावडर लावत बसता, ते तर सगळं नि नंतर वरात निघाली, गाडीमध्ये बसलो. गाडीमध्ये बसेपर्यंत तर इतकी गर्दी, कारण सगळ्या गाड्या भरतात.
एका मागोमाग सगळ्यांची व्यवस्थित सेटिंग करतात ते, तेव्हाच कुठे निघतात. काही एक एक गाडी सोडत नाही. तर तोपर्यंत बरीच अशी गरमी लागली होती आणि एकदाची गाडी सुटली तर मस्त असं रिलॅक्स होऊन गेलो आम्ही आणि पोचलो. जंगलाची रस्ता आहे तिकडे, खूप जंगल आहेत घनदाट आणि तिकडून गेलो, पोहोचलो. तर आता इथे निघाली वरात. जानुसा दिलेला असतो मुलाला, तिथे रेडी करतात. ज्यांना पण हातपाय धुवायचे असतील, फ्रेश व्हायचे असेल, तयारी करायची असेल ते सगळे करू शकतात. तर तसंच झालं. त्याच्यानंतर निघाली वरात. मस्त अशी होती वरात, लायटिंग रथ बीत होतं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर खूप छान अशी वरात होती आणि झालं ह्या वर्षीचं शेवटचं लग्न. ह्या वर्षी फक्त मी दोन लग्न अटेंड केले, ते पण मामाच्या घरचेच. हा सुद्धा मामाच्या घरचाच लग्न होता. तर झाले म्हटलं गरमीमध्ये जातोच आपण लग्नाला, पण थोडीशी आपली काळजी पण घ्यावी.
आणि
मेन म्हणजे आपण एखाद्या कार्यक्रमाला गेलो, लग्नाला म्हणा, कुठल्याच कार्यक्रमाला आपण गेलो तर सगळे नातेवाईक येतात आणि भेटीगाठी होतात, आपल्याला पण छान लागतो. आपण असं कोणाच्या गावी जाता म्हटलं तरी आपण एखाद्याच्याच गावी जाऊ शकतो. ज्यांच्या घरी जातो फक्त त्यांच्याशीच आपली गाठभेट होते. बाकी इतर जे आपले नातेवाईक असतात त्यांच्याशी तर गाठभेट होत नाही. पण कुठल्याच कार्यक्रमाला गेलं तर सगळेच नातेवाईक येतात आणि सगळ्यांचीच गाठभेट होते. सगळे वऱ्हाडी नाचत गात गेले. मस्त डी जे होता आणि बँड पार्टी पण होती. जी आमची पारंपरिक पद्धतीची बँड पार्टी होती ती पण होती. नाचत कुदत सगळे पोहोचले नवरीच्या घरी. लग्न पण लागलं, पण लग्नातली मी फोटो काही घेऊ शकली नाही, कारण छोटे मुलं आपल्यासोबत तर त्यांना सांभाळण्यात आणि अर्धा वेळ काप कपडे सांभाळण्यात आणि अर्धा वेळ आपलं चेहऱ्याचा घाम पुसण्यातच निघून जातो.
असतील.
तर मी बाकी क्लिप्स काही घेतल्या नाही. जेवण वगैरे केलो, लग्न सोहळा पार पडला, जेवण वगैरे केलो आणि परत आलो आम्ही नवरदेवाच्या घरी. रिटर्न येईपर्यंत आम्हाला अकरा वाजले होते. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर कपडे वगैरे चेंज केले, मस्त झोप झोप झाली. आणि आता दुसऱ्या दिवशी आहे मुलीचं लग्न. तर मुलीच्या लग्नाचा मी वेगळा ब्लॉग बनवणार आहे, खूप छान असा इंटरेस्टिंग असणार आहे. तर आमच्याकडे अशा पद्धतीचे लग्न होतात जे खूप छ मजेशीर असतात, मस्त असतात. भलेही आपल्या रीतीभाती प्रत्येक जातीच्या धर्माच्या वेगवेगळ्या असतात, तसंच आमच्या पण आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला?